काय?
आता एकतर जी महायुतीची आमची ताकद आहे, एकतर एका बाजूला महायुती आहे, मोठी ताकदवार महायुती आहे, दुसऱ्या बाजूला ताकद अत्यंत क्षीण असणारी अशा पद्धतीची महाविकास आघाडी आहे. आणि महाविकास आघाडीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फूट झालेली आहे. एकनाथ शिंदे 40 आमदारांना घेऊन आमच्यासोबत आलेले आहे, अजितदादा पवार 42 आमदारांना घेऊन राष्ट्रवादीवर आलेले आहे. त्यामुळं शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसची त्यांची ताकद कमी झालेली आहे आणि आमची ताकद वाढलेली आहे. आणि काँग्रेस पक्ष जो आहे, काँग्रेस पक्षामधून अशोक चव्हाण सारखे लोक आहेत, बाबा सिद्दीकी सारखे लोक आहेत, असे अनेक लोक, आपला मिलिंद देवरा आहे, ते सोडून इकडे आलेले आहे. त्यामुळे काँग्रेस पार्टी क्षीण आहे. त्यामुळे आम्हाला या महाराष्ट्रामध्ये 45 पेक्षा जास्त जागा मिळवण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा जो पक्ष आहे हा ताकदीनं महायुतीच्या पाठीमागे उभे राहिलेला आहे. या ठिकाणी सुनेत्रा पवार जे आहेत ते अजित दादा यांच्या पत्नी आहेत आणि त्या या निवडणुकीमध्ये या ठिकाणी मोठ्या ताकदीनं उभ्या राहिलेल्या आहेत. आणि अजितदादांची ताकद ही बारामतीमध्ये मोठी ताकद आहे. शरद पवार साहेबांबद्दल आम्हाला आदर आहे, परंतु या ठिकाणी सुप्रिया सुळे यांना अनेक वेळेला संधी मिळालेली आहे. त्यामुळं एकदा तरी सुनेला संधी मिळणं अत्यंत आवश्यक आहे. आणि त्याप्रमाणे मला असं वाटतं की बारामतीचा जो किल्ला आहे तो किल्ला आम्ही जिंकल्याशिवाय राहणार नाही. आणि महाराष्ट्रामध्ये 45 पेक्षा 40-45 पेक्षा जास्त जागा आम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही असा मला पूर्णपणे विश्वास आहे. कारण नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली देश विकासाच्या दिशेने पुढे जातो आहे आणि नरेंद्र मोदींना हरवण्यासाठी म्हणजे देशाचा विकास रोखण्यासाठी आणि देशाला पुढे घेऊन न जाण्याची भूमिका ठेवणाऱ्या काँग्रेस पक्षाच्या बाजूने उभे राहिलेले सगळे पक्ष आहेत. त्या पक्षाला माझं आव्हान आहे की देश विकासाच्या दिशेने पुढे जात असताना आपण मोदींना हरवण्यासाठी एकत्र येत बरोबर नाही आहे. लोकशाहीमध्ये तुम्हाला अधिकार आहे, परंतु मोदीला हरवणं हे एरिया गबाळ्याचं काम अजिबात नाही. नरेंद्र मोदी ताकदवार असणारे नेते आहेत. आमची नॅशनल डेमोक्रेटिक अलायन्स NDA ताकदवार आहे आणि त्यामुळं 400 पेक्षा जास्त जागा मला मिळणं हे अत्यंत आवश्यक असल्याची आमची भूमिका आहे आणि त्या दिशेने आम्ही प्रचार केलेला आहे.
आजूबाजूला जे उभे आहेत त्या सर्वांना विनंती आहे की आपण मंडपात आसनस्थ व्हायचे.
आणि भारतीय जनता पार्टी साऊथ इंडियामध्ये वाढलेली आहे.
साहेब, तुम्ही गेले 10 वर्ष सुप्रिया सुळे तुमच्यासोबत, म्हणजे अर्थातच सभागृहामध्ये तिथं तुम्ही बघितलं असेल हाऊसमध्ये भाषण त्यांचे असतात, त्यांना या ठिकाणी सगळं काही मिळताना बघितलं.
आलेल्या सर्व कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की आपण पाठीमागे ज्या खुर्च्या रिकाम्या आहेत त्या ठिकाणी बसून घ्यायचे. जे आजूबाजूला उभे आहेत त्यांनी मंडपामध्ये येऊन आसनस्थ व्हायचे.
काय वाटतंय, कशा पद्धतीने काटेकी टक्कर आहे, ही घरातली लढाई आहे?
नाही, मला वाटतं की ही जरूर आहे ही जरूर आहे काट्याची टक्कर, ही जरूर आहे काट्याची टक्कर, परंतु अजितदादांनी आणलेली आहे सुप्रिया सुळेंना टक्कर.
जे मंडपाच्या आजूबाजूला उभे आहेत त्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण मंडपात येऊन आसनस्थ व्हायचं.
मतलब ही निवडणूक जी आहे या निवडणुकीमध्ये अजितदादांनी आपली पुरी ताकद त्या ठिकाणी मजबूत केलेली आहे आणि एकदा सुप्रिया सुळे या चांगलं भाषण करणारे आहेत, त्यांच्याबद्दल आम्हाला आदर आहे. त्या शरद पवार यांच्या पुत्री आहेत आणि त्यांनी संसदेमध्ये चांगली भूमिका मांडलेली आहे. परंतु आता सुनेत्रा पवार यांना भूमिका मांडण्याची संधी द्यायला हरकत नाही आहे.
स्टेजच्या डाव्या बाजूला जे उभे आहेत त्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण पाठीमागे जाऊन खुर्च्यावरती आसनस्थ व्हायचंय.
त्यामुळं बारामतीच्या मतदारांना आमचं आव्हान आहे की आपणाला बारामतीच्या विकासाला अजूनही जर गती द्यायची असेल तर अजितदादांच्या पाठीमागावर उभं राहिलं पाहिजे, महायुतीच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे, नरेंद्र मोदीच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे.
सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना विनंती आहे
आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे की सुनेत्रा पवार हे अत्यंत चांगल्या मताने निवडून येतील.
की पाठीमागच्या खुर्च्यावरती जाऊन आपण आसनस्थ व्हायचंय.
2014 मध्ये महादेव जानकर त्या ठिकाणी उभे राहिलेले असताना त्यावेळेला 50 ते 60 हजाराच्या मतांनी फक्त सुप्रियाताई निवडून आल्या होत्या.
स्टेजच्या डाव्या बाजूला कुणीही उभं राहू नये.
त्यामुळे आता तर या ठिकाणी अजितदादांची ताकद आहे, त्यानंतर भाजपची ताकद आहे, शिवसेनेची ताकद आहे, आरपीआयची ताकद आहे. त्यामुळे मला असं वाटतं की या वेळेला ही लढाई जिंकणं ही आमच्यासाठी अत्यंत महत्वाचं आहे. आणि माझा पक्ष जो आहे रिपब्लिकन पक्ष, हा ताकदीनं अजितदादांच्या पाठीमागे, सुनेत्रा ताईंच्या पाठीमागे उभा आहे आणि दलित मतं जी आहेत ती मोठ्या प्रमाणामध्ये सुनेत्रा पवार यांना मिळणार आहेत.
जे आजूबाजूला उभे आहेत त्यांनी मंडपामध्ये बसून घ्यायचंय. पाठीमागच्या बाजूला जे सर्व उभे असलेल्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना विनंती करण्यात येत आहे की आपण मंडपामधल्या खुर्च्यावरती बसून घ्यायचे.
त्यामुळे त्यांचा विजय नक्की आहे असं मला विश्वास आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.